जयवंतो अंतर्यामी. पान नंबर दोनशे सतरा. सामायिक करण्यासाठी सप्तव्यसनाचा त्याग सांगितला. सप्तव्यसन आपण बघितले. आता पॉइंट नंबर चारशे सात, धर्मार्थी पुरुष को व्यसनों का त्याग अत्यंत आवश्यक है. श्लोक नंबर अकरा आहे. हम्म? धर्मार्थिनोऽपि लोकस्य चेदस्ति व्यसनाश्रयः जायते न ततः सापि धर्मान्वेषणयोग्यता. धर्माभिलाषी पुरुष भी यदि व्यसनग्रस्त रहे जरा,
तो धर्म को पहचानने की नहीं उनमें पात्रता।
जो पुरुष धर्म का अभिलाषी है, यदि उसके भी ये व्यसन होवे तो उस पुरुष में धर्म धारण करने की योग्यता कदापि नहीं हो सकती. अर्थात वह धर्म की परीक्षा करने का पात्र ही नहीं हो सकता. अतः धर्मार्थी पुरुषों को अवश्य ही व्यसनों का त्याग करना चाहिए. सोपं आहे, आहे का नाही? ज्याला धर्माची इच्छा आहे त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर त्यांना ह्यातलं कुठलं व्यसन असेल तर ते सगळं सोडून धर्म धारण करायला पाहिजे, नाहीतर ते असेल तर धर्म धारण करू शकत नाही, आहे का नाही? म्हणून सांगितलं काय आहे की हे व्यसनाचा त्याग करायला पाहिजे. आणि आपण ते सगळं घटवलेलं आहे. पुढं एक एक व्यसन एक एक नरक का द्वार है. सप्तैव नरकाणि स्युः तैरेकैकं निरूपितम् आकर्षयन् नृणामेतद् व्यसनं स्वसमृद्धये. नरक भी है सात उनने समृद्धि के ले लिए, एक नरक के साथ एक
व्यसन है किए।
आचार्य कहते हैं कि जिस प्रकार व्यसन सात है, उसी प्रकार नरक भी सात ही है. इसलिए ऐसा मालूम होता है कि उन नरकों ने अपनी अपनी समृद्धि के लिए, अर्थात मनुष्यों को खींचकर नरक में लाने के लिए एक एक व्यसन को नियत किया है. असं वाटतंय आम्हाला काय की व्यसन सात आहेत, नरक पण. <clears throat> मग असं वाटतं की त्या नरकाने आपलं काय केलेलं आहे, आमच्या नरकात या, आमच्या नरकात या, म्हणून एक एक नरकाने एक एक व्यसन टाकून दिले म्हणले, असं वाटतंय म्हणले. अभिप्राय समजून घ्या, है ना. म्हणजे ह्या व्यसनाच्या नादी लागणारा जो जीव आहे, है ना, तर तो काय करतोय सांगितलं, तर त्या व्यसनाच्या नादी लागलेला जीव नरकालाच जातो. म्हणून सात नरक सात व्यसनांना काय करताहेत, आकर्षित करतायत. म्हणजे सात व्यसनात अडकलेला जीव त्या त्या नरकात जाणार. म्हणून तिथं सांगितलं की व्यसनाच्या नादी लागू नका. सोपं आहे, मला नाही वाटत काय सांगायला लागेल. चारशे नऊ, पाप राजा का सप्त व्यसन साम्राज्य. धर्म शत्रू विनाशार्थम पापाख्य कुपतेरिह सप्तांग बलवद्राज्यम सप्तभिर्व्यसनैः कृतम. धर्मराज विनाश हेतु दुष्ट नृपणेय रे राज्य की सप्तांग सेना रची सातो व्यसन से. आचार्य कहते हैं कि धर्म रूपी वैरी का नाश करने के लिए पाप नामक दुष्ट राजा का सप्त व्यसनों से रचा हुआ सात अंगों वाला बलवान राज्य है. भावार्थ, जिस प्रकार राजा सप्तांग सेना से शत्रु पर विजय प्राप्त करता है, उसी प्रकार यह पाप रूपी राजा भी सप्त व्यसन रूपी सप्तांग सेना से धर्म रूपी राजा को जीतना चाहता है. इसलिए जो पुरुष धर्म की रक्षा करना चाहते हैं, उनको इन सप्त व्यसनों का सर्वथा त्याग करना चाहिए. कळलं का? हं? म्हणजे अशा प्रकारे तिथं सांगितलेलं आहे. काय सप्तांग सेना, सात अंगाची सेना. कुठली कुठली सात अंग असतात साधारण?
हां, पायदळ, त्यानंतर घोडेस्वार, हत्तीवर बसणारे, हां बरोबर की हत्तीवर बसणारे, पाण्यातनं जाणारे, वायुदल म्हणजे आकाशातनं उडणारे, त्यानंतर तलवारवाले वेगळे, भालेवाले, समजते का? असं ते काय असायचे सगळे सात प्रकारची सेना. मग ह्या सात प्रकारच्या सेनेनं जर अटॅक केला तर काय होतं सांगितलं? शत्रूचा पराभव होतो. बरोबर प्लॅनिंग जर केलं कुठल्या वेळेस अटॅक म्हणजे काय, आता तुम्ही जर नीट युद्ध बघितलं तर असं नसतं की सगळे एकदम अटॅक करतात, असं नाही. शत्रू कुठं कमकुवत आहे, कळलं का नाही? किंवा पहिल्यांदा शत्रूला काय करायचं अशी रणनीती असायची की पहिल्यांदा वाटायला पाहिजे शत्रूला की आ, काय म्हणतात ना, त्यांनी जिंकायला लागलेत आणि आम्ही हरपतोय, आणि बरोबर त्यांच्या कुठल्या गोष्टीवर कुठं कधी कसं काय करायचा अटॅक करायचा आहे ना, हे असं असायचं ना. मग तसाप्रमाणे इथं सांगितलं काय आहे की सात व्यसन जे आहेत ते सात अंग आहेत म्हणले. पापरूपी राजा त्याचे सात व्यसन रूपी सात हे सेना आहे है ना, आणि तो धर्मरूपी राजाला जिंकण्यासाठी काय करतायत, प्रयत्न करत आहेत है ना. म्हणून तिथे सांगितलं काय, धर्माच्या रक्षेसाठी ह्या सात व्यसनांचा सर्वथा काय करायला पाहिजे, त्याग करायला पाहिजे. अशा प्रकारे इथं सगळं घटवलं. आता त्यानंतर मग आता काय आहे आपलं, हे चाललंय ना, काय चाललेलं आहे, काय प्रकरण कुठून चाललंय, हे श्रावकाचार चाललंय का नाही? त्यामुळे श्रावकाचं सांगितलं होतं का नाही, धर्म श्रावकामध्ये सुद्धा आहे, श्रावक सुद्धा धर्म करू शकतात, आणि ते आपण घटवलेलं आहे सगळं. आता ते नाही मी परत सांगत आहे ना. तर मग ते घटवल्यानंतर आता सांगितलं त्यामध्ये श्रावकांचे सहा कर्तव्य सांगितले. त्यापैकी पहिलं कुठलं आहे, देवपूजन स्तवनची महिमा. हं? श्लोक नंबर चौदा. प्रपश्यन्ति जिनं भक्त्या पूजयन्ति स्तुवन्ति ये ते च दृश्याश्च पूज्याश्च स्तुत्याश्च भुवनत्रये. भक्ति से जिन दर्श पूजन और जो स्तवन करे वे दर्श पूज्य स्तुत्य होते. जो भव्य जीव जिनेंद्र भगवान को भक्तिपूर्वक देखते हैं, उनकी पूजा स्तुति करते हैं, वे भव्य जीव तीन लोक में दर्शनीय तथा पूजा के योग्य होते हैं. अर्थात सर्व लोग उनको भक्ति से देखते हैं तथा उनकी पूजा स्तुति करते हैं, है ना. मग इथं अशा प्रकारे सांगितलं की जे भव्य जीव काय जिनेंद्र भगवंतांना काय करतायत, नुसतं पाया पडत नाहीत. कसं भक्तिपूर्वक देखते हैं, है ना, उनकी पूजा स्तुती करते हैं. अशी भक्ती आतून येत असते हो, काय जोर जबरदस्तीनं नसतेच. बाकीच्या ठिकाणी भक्ती येते का नाही सांगा बर? आतून भक्ती काय करता? अन्य ठिकाणी भक्ती येते का नाही? हा, पार्टीला गेल्यानंतर कसं नाचायचं शिकवायला लागतं का? तिथं नुसतं म्युझिक प्ले झालं की नाचा, ह्याला म्हणतात आतून भक्ती. काय शिकवायला लागते का? ट्रेनिंग द्यायला लागते का? असं नाचायचं असतं, हा काय जमल तसं नाचायचं, बे बेभान बेधुंद, कळलं का? मग तसं भगवंतांकडं है ना, मग प्रभूंचं दर्शन घेतलं असताना काय सांगितलं? बेभान बेधुंद भक्ती आतून यायला पाहिजे, है ना. तिथं काय नाही होत. आता उद्याच्याला आहेच विधान, बघूया किती भक्ती आहे. टाळ्या वाजत नाहीत ह्या जीवाच्या, काय करायचं, नाचणार का वा? आहे ना. तर मग सांगायचा अभिप्राय तर अशा प्रकारे तिथं सांगितलं काय आहे, उनकी पूजा स्तुती करते है वे भव्य जीव, ते भव्य जीव तीन लोकामध्ये दर्शनीय तथा पूजा के योग्य होते, अर्थात सर्व लोग उनको भक्ति से देखते हैं तथा उनकी पूजा स्तुति करते हैं. आहे का नाही? त्या ते भव्य जीव सांगितलं त्यांना भक्तीनं बघतात, जे भगवंतांची भक्ती करतात आहे ना, त्यांना लोक भक्तीने पाहतात, त्यांची पूजा स्तुती करतात. पूजा स्तुती करतात म्हणजे अभिप्राय समजून घ्या, त्यांचा अष्टक नाही चालला, परंतु त्यांचं विशेष विनय करतात, है ना, त्यांना धार्मिक समजतात, त्यांना जरा काय लोकव्यवहारामध्ये थोडीशी रिस्पेक्ट मिळते, कळतंय का नाही, आहे ना. अर्थात त्यांनी म्हणजे पूजा म्हणजे काय फक्त अष्टकच नाही आहे, है ना. पूजा म्हणजे तिथं सांगितलं पूर्ण समर्पण भाव. मग पूजा असा समर्पण भाव धारण केला, त्यांची दिवस रात्र भक्ती करणारे असे मुनिराज सुद्धा बनतात का नाही, है ना. सहाव्या सातव्या गुणस्थानवरती मुनिराज काय करतायत? भगवंतांचीच भक्ती करतात का नाही? ज्यांनी भगवंतांना हृदयामध्ये स्थापन केलेलं आहे त्या अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्ताला देवदर्शन करतायत. काय म्हणलं कळलं का? ज्यांनी प्रभू जिनेंद्र भगवंतांना त्यांच्या वाणीला आपल्या हृदयामध्ये स्थापन केलेलं आहे असे साधू सहाव्या सातव्या गुणस्थानवरती अंतर, आपण तर काय आहे एकदाच पाया पडतोय काय म्हणजे ह्या प्रतिमेच्या, पण वास्तविक खरे जिनेंद्र भगवान कुठे आहेत? स्वतःमध्ये आहेत का नाही? मग ते अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्ताला काय करत आहेत?
म्हणून तिथं सांगितलं काय, त्यांना कशाचंही टेन्शन नाही आहे ना. त्यांची उत्कृष्ट दर्शन प्रतिमा आहे, माहिती आहे का? अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्ताला दर्शन करणं उत्कृष्ट आहे का नाही, आहे ना? मग असं आपल्याला मागं पण घटवलेलं आहे, असं आपल्याला का होत नाही, असं मी का करू शकत नाही, मी असं कधी करणार, अशा प्रकारची भावना आहे का नाही, आहे ना? मग ती भक्ती आहे ना, अशी ती उत्कृष्ट भक्ती. मग आज काय आहे? हा, आज आहे वीरसागर महाराजांची पुण्यतिथी. आज काल मंगल आहे, कळलं का नाही? हा, आणि रविवारी बालमंगल. समजते का? बाल म्हणजे आता काय करायचं, तुमच्या बाल बालच आहेत ना सगळे, आहे ना? त्या बाल लोकांना वेळ नाही म्हणून रविवारी घ्यायला लागतंय, आहे ना? <laughs> अज्ञानीच आहेत काय, बालमरण माहिती आहे का नाही? मग तसं बाल आहे ना, काय करायचं? मग सांगायचा अभिप्राय, आज आहे काल मंगल, खरं आज झालंय, तारखेनुसार पण नसतं. आता काय काय जणांना परत तेच कन्फ्युजन झालं, दहा तारीख दहा तारीख. आपण तिथीनुसार करतो सगळं, आहे का नाही? सगळं तिथीनुसार करतो का नाही? गेले सगळ्या तिथ्या विसरून, लोकांना महिने माहीत नाहीत, ही वाईट हालत झाली आहे ना? भारतीय महिने माहीत आहेत का सांगा बरं? तुम्हाला माहिती आहेत का विचारतोय? भारताचे बारा महिने कुठले कुठले? जानेवारी फेब्रुवारी नाही, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ, फाल्गुन. मग हे महिने त्यांच्या तिथ्या. आणि आता हे जर कोणाला म्हणलं तर आम्हाला कळत नाही हो महिना, आम्हाला कळत नाही हो तिथी, म्हणजे ही आपली दुरवस्था झाली, बरोबर का नाही? असं झालंय का नाही? हे असं आहे, शाळेत शिकून शिकून असे शाणे झाले. आणि मग हे जोपर्यंत तुमचं पक्क होत नाही ना तोपर्यंत तुम्हाला त्रिलोकसारमधलं सूर्यचंद्राचं गणितच कळत नाही. जर तुम्हाला सूर्यचंद्रांचं ग्रहण, त्यांचं सगळं काय म्हणतात ना विधी, त्यांचं संचार हे जर समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला हे मराठी, मराठी पण नाही, भारतीय भारतीय महिने पाठ पाहिजेत, त्यांच्या तिथी माहीत पाहिजे. आणि हे नसेल तर तुम्हाला कळणार नाही कसं किती विलुप्त होणार आहे, किती कठीण होणार आहे पुढच्या पिढीला हे समजायला.
तुम्हाला माहिती आहे? कारण तिथं तुम्हाला काही इंग्रजी म्हणे सांगणार आहे का नाही? आता ते डोक्यात लगेच लक्षात येत आहे. मग सांगायचा अभिप्राय, मग आज वीरसागर महाराजांची काय आहे पुण्यतिथी आहे का नाही? मग ते काय करता आहेत, प्रत्येक त्यांनी काय केलं, प्रत्येक प्रत्येक अंतर्मुहूर्त अंतर्मुहूर्ताला देवदर्शन केलं आहे ना. आणि कसं साधू असतं, साधूंचं स्वरूप कसं असतं हे त्यांनी दाखवून दिलं. त्यांनी कधीच म्हणले नाहीत मी खरा साधू आहे, माझा आदर्श घ्या. उलटं काय म्हणले, मी गेल्यानंतर अजिबात स्मारक बांधायचं नाही, माझ्यावर कुठलंही चरित्र लिहायचं नाही, आणि जर लिहिलं तर माझे नुसते गुण लिहायचे नाहीत. काय लिहिलं सांगितलं तिथं, माझे दोष पण लिहायचे. कळलं का? आहे ना? असे होते, किती महान होते. एकदा नाव घेतलं तर उपवास करत होते, माहिती आहे गोष्ट? माहिती आहे ना सगळ्यांना? नाही माहीत तर अवघड आहे. मग आपण मागा उपक्रम राबवले त्यांच्या जीवनावरचे चरित्र प्रसंगानुसार, समजते का नाही? मग खूप शिकण्यासारखे होते, आहे ना. आणि आता तुम्ही शुद्ध होम डायरी वाचायची, तुम्हाला मिळणार आहे रविवारी, आहे ना. तर नसेल तर तेव्हा ते घ्यायची, वाचायची. आणि आता मी विचारणारच आहे ते पण, आहे ना. म्हणजे ते कसं होते, काय होते ते, कारण आपल्याला हिरो संपले ना आपले, मग हे असले डुप्लिकेट हिरो आहे का नाही? तुमचा हिरो कोण, तुमची हिरोईन कोण, काय सांगतं का नाही लगेच? इथं सांगणार नाही कोण, मला माहिती आहे, पण तुम्ही बाहेर सांगता का नाही लगेच? हां, सांगता का नाही? हे डुप्लिकेट सगळे असले झालेत मार्केटमध्ये. मग ते खरे आदर्श, खरे हिरो आहे का नाही? मग ते नाहीच ना, पुढंच येत नाही तर काय करायचं, आहे ना? त्यांना पुढं आणायला लागेल आपल्याला, पुढच्या पिढीला पण सांगावं लागल काय ह्यांच्या नादी लागलाय, हे बोलतेत एक करतेत एक, आहे का नाही? हे जशाप्रमाणे पिक्चरमध्ये ॲक्टिंग करतात ना, तसं रिअल लाईफमध्ये जगतच नाहीत. यांचं कधी लग्नच टिकत नाहीत, तुम्हाला माहिती आहे, है ना? हे किती स्वार्थी असतात, है ना? हे जेवढे दिसायला दिसतात ना कॅमेऱ्यावर, है ना, तेवढे सुंदर कधीच असत नाहीत. त्यांचं खरं रूप जर बघितला तर पळून जाचाल तुम्ही.
कळलं का? किती नकली आहेत हे. हे जेवढं बोलतायत तसं कधीच वागत नाही. पिक्चरमध्ये दाखवतात मी खूप भारी आहे, मी खूप असा आहे, पण रिअलमध्ये तसे कधीही शांत असत नाहीत. खूप अहंकारी, खूप क्रोधी असतात. कॅमेरा पुढे दाखवतात, कॅमेरा त्यांच्या पुढे न्या, बघा कसं नाटक करतात, एकदम भारी नाटक करतात. आणि कॅमेरा गेला की आहे ना, मग तुम्हाला कळेल. लक्षात येतंय का नाही? हे ज्याची ॲडव्हर्टाईज करताय ते सगळे खोटं आहे ना, त्यातलं एक पण खात नाहीत, त्यातलं एक पण वापरत नाहीत. त्यांचं सगळं खायचं वापरायचं सगळं फॉरेनमधनं महागडं महागडं येतं, माहिती आहे का, आहे ना. आणि तुम्हाला उल्लू बनवतात, आहे ना. मग हे जेव्हा कळेल, डोक्यात फिट राहील, तेव्हा त्यांच्या नादी लागणार नाही. कळलं का नाही? आणि हिथं जो मन में सो वचन में सो काय में, कळलं का? मग ते महाराज भारी वाटणार, आहे ना. खरंच भारी वाटायला पाहिजे. बोलो अध्यात्मयोगी वीरसागर महाराज की. हां, कळलं का नाही? आता एवढंच वेळ कमी आहे ना, पण मी सोडणार नाही. आता एकदा येऊ दे शुद्ध होऊन डायरी, मग मी तुमच्याकडनं कसं सगळं पक्क करून घेतो बघा. सोडत नाही तुम्हाला. आता त्यासाठीच ग्रुप बनवला आहे, आहे ना. निवांत बसायचं नाही, डोक्यामध्ये सगळा कचरा येतो मग, आहे ना. चांगलं आहे बरं का.